महाराष्ट्राच्या राजकारणात भावनिक क्षण निर्माण करणाऱ्या घटनेनंतर प्रथमच अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर बोलताना त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्र यावे अशी स्पष्ट भूमिका मांडली अजितदादांची ही शेवटची इच्छा होती ती पूर्ण व्हावी असे मत त्यांनी व्यक्त केले ते नेमके काय म्हणाले पाहूया जाण्यामुळे महाराष्ट्र निशब्द झाला काहीतरी सुचावं याला सुद्धा खूप वेळ जातोय काही सुचत नाही तर आज सुनीतराव यांची भेट घेतली आणि काय बोलावं काही कळत नव्हतं खरं तर त्यानंतर मोठ्या साहेबांची पण भेट मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात आणि खरं तर अशी चर्चा झाली होती बोलणं झालं होतं ह्या निवडणुकीच्या वेळेला प्रचाराच्या वेळेला की आता एकत्रच येणार आहे हे एक, एक, एक काय त्याला फॉर्मॅलिटी राहिली आहे असं असताना हे असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार वाईट झालं दादांचा जो उमद डिसिजन घेण्याचा जो स्वभाव होता तो स्वभाव यावा परत महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि त्या दृष्टीने त्यांचं त्या अर्थानं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ताकद वाढायची असेल तर दोन्ही बा राष्ट्रवादींनी एकत्र यावं यानिमित्तर मला असं सांगा असं वाटतंय बाकी होणाऱ्या दुःखाबद्दल तर आपण बोलू शकत नाही सध्या कोणीच काही करू शकत नाही पण उपलब्ध परिस्थितीत जर आपल्याला पुढं जायचं असेल तर हा एक मार्ग दिसतोय